माणदेश माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
सौ सोनियाताई गोरे यांनी केला एसटीतून प्रवास. नवीन कोऱ्या बसमुळे दहिवडी आगाराच्या वैभवात भर. दहिवडी आगारात एकाच वेळेस नव्या कोऱ्या दहा बस दाखल होणं हा दहिवडी आगारासाठी तसेच प्रवाशांसाठी सुवर्णक्षण आहे, असं प्रतिपादन ग्रामविकास व पंचायतराज मंत्री जयकुमार गोरे यांच्या सुविद्य पत्नी सौ सोनिया गोरे यांनी केलं. या नवीन बसच्या लोकार्पण सोहळ्यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी सिद्धनाथ पतसंस्थेचे अध्यक्ष अरुण गोरे, आंधळीचे लोकनियुक्त सरपंच दादासाहेब काळे, दहिवडीचे माजी नगराध्यक्ष सतीश जाधव, प्रताप भोसले, महेश कदम, रवी तुपे, विभागीय यंत्र अभियंता विकास माने, आगार व्यवस्थापक कुलदीप डुबल, विभागीय उपयंत्र अभियंता भूषण सूर्यवंशी, सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक महेश गोंजारी व जगदीश लोंढे, सहाय्यक वाहतूक अधीक्षक हनुमंत फडतरे, वाहतूक निरीक्षक बाबुराव खाडे, सहाय्यक वाहतूक निरीक्षक प्रल्हाद कबाडे, वाहतूक नियंत्रक संतोष बोराटे, विजय पोळ, सुरेश भोजने, गजानन शिंदे, कादर शिकलगार, शिवाजी खाडे, सुरेश दळवी, वरिष्ठ लिपिक दादा खाडे, अमोल शेंडे, संतोष शिंदे, संदीप काळे, स्वप्नील माने, दहिवडी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक जमादार साहेब तसेच दबंग लेडी कॉन्स्टेबल नीलम राजकर आदी मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, मी यंत्र अभियंता चालन सातारा विभाग. आपल्यात नव्याने दाखल झालेल्या बी एस सिक्स या बसेस संदर्भातील आपल्याला थोडक्यात माहिती देतो. बी एस आपण B S two, B S three, B S four, B S six, Bharat stage one two two आता ह्या सिक्स भारत स्टेज सिक्सच्या पर्यंत आपल्या गाड्या आलेल्या आहेत. भारत स्टेज सिक्स म्हणजे त्यात प्रदू प्रदूषणाच्या दृष्टीनं, प्रदूषण कमी होण्याच्या दृष्टीनं जे काही बदल करण्यात आलेले आहेत त्या भारत स्टेज सहामध्ये जास्तीत जास्त बदल करण्यात आलेले आहेत. आपले जे हे बी एस सिक्स मध्ये जे आपल्याला डॅशबोर्ड दिलेला आहे त्यामध्ये डॅशबोर्डमध्ये सगळे आपल्याला ऑटोमॅटिक समजणार आहे की बाबा आपलं फ्युएल कमी झालंय किंवा कुठलं सोल्युशन कमी झालंय गाडीतलं. युरिया सोल्युशन एक असते, त्या युरिया सोल्युशनमुळं त्या गाडीचं जास्तीत जास्त प्रदूषण कमी व्हायला मदत करते युरिया सोल्युशनमुळं. सगळं डिजिटल डिस्प्ले आहे आणि सगळे कंट्रोल, सगळं बॅटरी, सगळं तुमच्या डिक्की कुठलं ह्याचं कंट्रोल आहे. तसेच इथं माईकची सुद्धा सोय केलेली आहे चालकाला, जी काय जर इमर्जन्सी आली तर तो. तसेच साऊंड सिस्टीम सगळी गा गाडीत लावलेली आहे, तो सगळ्यांना सूचना देऊ शकतो. सदर बस ही पंचेचाळीस सीटर बस असून सदर बस या मधील सीट व्यवस्था एकदम आरामदायी आणि पुशबॅक टाईप आहे. पुशबॅक म्हणजे आपण जर बसलो, बसल्यानंतर ती सीट आरामदायी पद्धतीनं आपण बसू शकतो तिथं. आणि ही साधी साधी बस आहे, त्यामुळे याचं काय आपण ह्या रेट म्हणजे जे साधी गाडीचा रेट आहे त्याच गाड्यांना किफायतशीर प्रवास होऊ शकतो. तसेच सगळ्या आपल्या दिव्यांगासाठी तसेच इतर जे घटक आहेत आपल्या ज्या सवलती आपण देतो त्या सवलतीसाठी सगळ्यांना सीट पोझिशननुसार दिलेल्या आहेत. तसेच आपण सेफ्टीनुसार सेफ्टी सुद्धा गृहीत धरून त्यांना एमर्जन्सी एक्झिट पुढच्या बाजूला तसेच मागच्या बाजूला सुद्धा आपण दिलेले आहे. एमर्जन्सी एक्झिट मधून जर काय आपत्कालीन घटना झाली तर ते आपण बाहेर जाऊ शकतो. तसेच फायर एक्सटिंग्विशर देण्यात आलेला आहे.
श्री सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे म्हणाले की एकाच वेळी एवढ्या नवीन कोऱ्या एसटी बसेस मी प्रथमच पाहतोय आणि या नवीन एसटी बसमुळे प्रवाशांची सोय होऊन त्यांचा प्रवास सुकर होणार आहे.
दहिवडी आगाराला आठ बसेस मिळाल्या. अतिशय अशा खराब बसेस या आगारामध्ये होत्या. काही बसेसला खिडक्या नव्हत्या, कलर नव्हता, सीट फाटलेल्या असायच्या. आम्ही कॉलेजपासून पाहत होतो, पण कधीही नवीन बस आली नाही. ते प्रथमच भुजबळ साहेब या ठिकाणी आठ बसेस देऊन भाऊनी जवळजवळ एका बसची किंमत साठ लाख रुपये त्या दरम्यान पासष्ट लाख आणि अजून दोन बस द्यायचं भाऊंनी कबूल केलंय. म्हणजे जवळजवळ साडेसहा कोटीचा निधी या ठिकाणी या राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि आपल्या सर्वांचे नेते आदरणीय भावांच्या मार्गदर्शनाखाली होतं. खरं तर अनेक समस्या या डेपोच्या असतात, त्या संबंधात डुबल साहेब, बोराटे साहेब, भुजबळ साहेब जरी रिटायरमेंटला असले तरी त्यांचा पाठपुरावा होतो. अतिशय सुंदर असं आपण आगार केलं, त्याबद्दल मी तुम्हाला शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी दहिवडी आगार व्यवस्थापक कुलदीप डुबल. मागील दहा वर्षामध्ये नवीन बसेसची कुठलीही पुरवठा झालेला नव्हता, परंतु आता माननीय मंत्री महोदय जयकुमार गोरे भाऊ आणि आमचे परिवहन मंत्री श्री सरनाईक साहेब यांच्या प्रयत्नातून या बसेसची इथं सोहळा साजरा होणार आहे. त्यासाठी या बसेस मुंबई मार्गावर आणि नाशिक आणि आपल्या म्हसवड नाशिक किंवा या भागातून बरेचसे भाविक म्हसवडला येणार आहेत किंवा गोंदवलेला ज्या भाविकांना यायचं असेल अशा भाविकांना अतिशय सुस्थितीत असणाऱ्या बसेसची उपलब्धता झालेली आहे. आणि या बसेस पर्यावरण पूरक आहेत, कुठेही त्यांचा पर्यावरणाला हानी पोहोचवण्यासारखी एकही बस नाहीये. आणि या पद्धतीने आता महा महामंडळाची काच टाकण्याचं काम चालू आहे.
सातारा एस टी विभागाच्या दहिवडी आगारामध्ये आपण पाठीमागं पाहू शकता की आठ नवीन अशोक लेलंडच्या बस या ठिकाणी आपल्याला एस टी महामंडळाने दिलेल्या आहेत. खरोखरच एस टी महामंडळाचे सर्व वरिष्ठ अधिकारी असतील, विभागाचे आमचे विभाग नियंत्रक असतील, विभागीय यंत्र अभियंता, विभागीय वाहतूक अधिकारी, सांख्यिकी अधिकारी, आमचे आगार व्यवस्थापक आणि आम्हाला ज्यांनी खरोखर मोलाचं मार्गदर्शन केलं, ज्यांनी आम्हाला खरोखर साथ दिली, असे महाराष्ट्राचे ग्रामीण विकास मंत्री, ग्रामीण विकास व पंचायत राज मंत्री आणि सोलापूरचे पालकमंत्री सन्माननीय जयकुमार गोरे भाऊ, परिवहन मंत्री एस टी महामंडळाचे उपाध्यक्ष सन्मान्य डॉक्टर माधव कुसेकर, आमच्या मार्गदर्शिका सन्मान्य सोनिया गोरे, या सर्वांच्या सहकार्यानं आज दहिवडी आगाराला अनेक वर्षानंतर, कितीतरी वर्षानंतर आठ बस एकाच वेळी प्रथमतः नवीन बस या ठिकाणी आलेल्या आहेत.
मी संजय शिवाजी बोरांडे, वाहक, दहिवडी आगार. चोवीस वर्षापासून मी दहिवडी आगारामध्ये काम करत आहे. चोवीस वर्षापासून पूर्वी नवीन गाड्या एक दोन यायच्या, आता त्या बऱ्यापैकी आहेत, पण भाऊंच्या माध्यमा माध्यमातून दहिवडी आगाराला नवीन आठ बसेस मिळाल्यात. या बसमुळे सातारा विभागाला आणि दहिवडी आगाराला प्रवाशाची संख्या वाढवून उत्पन्नात भर पाडण्याचे आम्ही प्रयत्न करू आणि सातारा जिल्ह्यात दहिवडी आगाराचं नाव कसं उंचावेल हे आम्ही साध्य करू.
ह्या ज्या दहा गाड्या आलेल्या आहेत त्या प्रवाशांना चांगली सेवा कशी देता येईल, चांगली चांगली सेवा कशी देता येईल, ह्या पद्धतीने आम्ही काम करू. आतापर्यंत सर्व कर्मचारी जास्तीत जास्त अर्निंग कसं आणता येईल, अगदी ज्या आहे त्या बसेसवरती लोकांनी काम केलंय, ज्या आहे त्या बसेसवरती काम केले आणि इथून पुढे तर खूप चांगल्या नव्या बसेस आपल्या दहिवडी डेपोला आलेल्या आहेत. त्यामुळे इथून पुढे दहिवडी आगार हे कायम डुबल साहेबांच्या माध्यमातून नंबर एकला असेल.
कालच आता गाड्या आल्या त्यावेळेस आम्ही प्रवाशांना विचारलं की तुम्हाला प्रवास कसा वाटला, तर त्या प्रवाशांनी सांगितलं की एकदम आम्हाला खूप छान वाटलं. त्यामुळे प्रवासी पण खुश आहेत आणि चालक वाहक पण खूप खुश आहेत. त्यामुळे मी पुन्हा एकदा भाऊंचं आणि सोनिया मॅडम तसेच अरुण गोरे साहेब यांचं सर्वांचं आणि आमचे आगार व्यवस्थापक डुबल साहेब, बोराटे साहेब, आमचे विभाग नियंत्रक पलंगे साहेब, तसेच आमचे सर्व प्रशासकीय अधिकारी कर्मचारी या सर्वांचं मी आभार मानते. आणि मी आपल्या माध्यमातून जनतेला जास्तीत जास्त सुखकर प्रवास कसा देता येईल याकडे सर्व चालक वाहक आणि यांत्रिक यांच्या तर्फे मी आवाहन करून डेपो फायद्यात कसा येईल हे आम्ही बघू. आणि
महाराष्ट्राचं कुलदैवत शिखर शिंगणापूर, म्हसवडचे कुलदैवत श्री सिद्धनाथ व श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज समाधी मंदिर ही पवित्र ठिकाणं दहिवडी नजीक आहेत. या ठिकाणी पुणे, मुंबई, महाराष्ट्रातील प्रमुख ठिकाणावरून एस टीने प्रवास करणाऱ्या भाविकांची संख्या भरपूर आहे. याच कारणानं सौ सोनियाताई गोरे यांच्या पाठपुराव्यानं दहिवडी आगारानं कात टाकण्यास सुरुवात केली आहे. मागील वर्षी दहिवडी आगार परिसरात सौ सोनियाताई गोरे यांनी वृक्षारोपण केलं होतं. इथं झालेल्या चांगल्या कामाचा परिणाम म्हणून आगाराने स्वच्छ सुंदर आगार स्पर्धेत राज्यात तिसरा क्रमांक मिळवून दहा लाखांचं बक्षीस सुद्धा मिळवलं. या आगारात बसेसची दुरावस्था होती, नवीन बसेसची वारंवार मागणी होत होती. हे लक्षात घेऊन मंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून दहा बस मिळवण्यात आपण यशस्वी झालो. अजून किमान पाच बसेसची आपल्याला मागणी आहे. यावेळी त्या काय म्हणाल्या ते सविस्तर पाहूया.
तुम्हाला का वाटलं की दहिवडी आगारासाठी आपली नवीन बस पाहिजे?
कारण मी ज्या ज्या वेळेला भागातून फिरत होते त्यावेळेला लोकांची मागणी पण अशी होती की आम्हाला बसेसची खूप गरज आहे. खूप कॉलेजला जाणारी मुलं असतील, दवाखान्यात जाणारी माणसं असतील किंवा बाजारासाठी जाणारी माणसं असतील, त्यांना बसेसची सुविधा असणं खरं तर काळाची गरज आहे. आणि आज ती बस पाहिजे म्हणून आम्ही ज्या ज्या वेळेला आम्ही प्रयत्न करत गेलो की एस टी महामंडळाला जादा सुविधा बस आल्या पाहिजेत, कारण रस्ते पण खूप या तालुक्यामध्ये वाढलेले आहेत. अगदी खेडेपाड्यापर्यंत रस्ते आतपर्यंत गेले, तिथंपर्यंत बस जाऊ शकते, जिथंपर्यंत बस जाऊ शकते तिथंपर्यंत एस टी बस जावी अशी आमच्या माझी खरं तर प्रामुख्याने अशी इच्छा होती आणि भाऊंची पण अशी इच्छा होती खरं तर पहिल्यापासून. पण आपल्याला ह्या बस मिळवताना महाराष्ट्र शासनाकडं ज्या काही उपलब्धता असते त्या उपलब्धतेप्रमाणे आपण त्याची मागणी करत असतो. पण आम्ही हे भाऊंनी खूप मंत्री झाल्यापासून खूप मोठ्या प्रमाणात पाठपुरावा केला आणि ह्या बस उपलब्ध करून घेतल्या आणि त्याचं खरं तर सं सोन्यासारखी संधी आपल्या दहिवडीला मिळाली आणि खूप छान पद्धतीनं आपल्याला ह्या आठ बसेस आलेल्या आहेत. खरं तर आमची पंधराची मागणी होती, खूप गरज होती पंधराची, पण दहा बसेस आपल्याला येतात. आज त्यातल्या आठ आल्या, दोन बसेस अजून दोन तीन दिवसात इथं येतील आणि खूप चांगल्या पद्धतीनं आपण ह्या बसचं वितरण आज केलेलं आहे आणि त्याचा ह्या संधीचा फायदा आपली ह्या सगळी माणखटावची जनता घेणार आहे आणि अशी घेत राहील आणि त्याबद्दल आम्ही खूप उत्सुक आहे. आज आम्ही सुरुवात केली आहे, आता बघूया इथून पुढं हे यांना असंच प्रोत्साहन देत गेलं पाहिजे. महाराष्ट्र शासनानं ज्या वेळेला महिलांसाठी अर्ध तिकीट केलं त्याच वेळेला खरं तर एस टी महामंडळाचं उत्पन्न वाढायला सुरुवात झाली. खरं तर उत्पन्न वाढल्यानंतर हे बघा, सगळ्या गोष्टीचं उत्पन्न वाढल्यानंतर त्याच्यासाठी येणारे बाकीच्या सुविधा सुद्धा चांगल्या पद्धतीनं येत राहतात आणि ते येणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. त्या दृष्टीनं ते प्रयत्न आता महाराष्ट्र शासन करतंयच आणि त्याच्यासाठी आणि आपणही खूप प्रयत्न करतोय आणि ते येत राहील, त्याला काय. आणि आता ह्या एस टी स्टँडसाठी चाळीस कोटी मंजूर झालेले आहेत. तुम्हाला माहितीसाठी मी माहिती देते.
बारामती बारामतीपेक्षा सुद्धा
हां, पण बारामतीचं नाव तुम्ही कशाला घेता?
आपल्या एस टीचा दहिवडीचा पॅटर्न बघण्यासाठी लोक येतील अशा पद्धतीनं आपण ते करू अशी मी आपल्याला आश्वासन देते आणि ते बघण्यासाठी लोक येतील. आता अ, आपलं नाव दहिवडीचं कसं अ, समोर येईल हे अ, तुम्ही विचार करा आणि त्याच्यासाठी वाट पहा अशी माझी अपेक्षा.
वाहतूक नियंत्रक संतोष बोराटे यांनी आपल्या प्रास्ताविकात मागील काही वर्षात सुरू असलेल्या आगाराच्या वाटचालीचा उहापोह करून लोकप्रतिनिधी, जनता व माध्यमांकडून मिळत असलेल्या सहकार्याबद्दल धन्यवाद दिला. या कार्यक्रमाला दहिवडी पंचक्रोशीतील प्रवासी नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन लालासाहेब ढावान यांनी केलं, तर अमोल शेंडे यांनी आभार मानले. माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे, कार्यकारी संपादक लालासाहेब दडस, उपसंपादक अभिजित अवघडे, दहिवडी.